नमस्कार. अ, आजची ही प्रेस कॉन्फरन्स क्राईम ब्रांचच्या वतीने आयोजित केलेली असून अ, आपणा सर्वांना जो आमचा मोकाचा जो तपास आहे त्याच्यामधला एक महत्त्वाचा आरोपी क्राईम ब्रांचने परवा अरेस्ट केला, त्या संदर्भातली आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की निलेश घायवळ टोळीवर मोका चे सेक्शन्स लावण्यात आले आहे आणि त्याचा तपास आता क्राईम ब्रांच करत आहे. त्यामध्ये निलेश घायवळ ह्याचा एक जोडीदार मुसा बिलाई शेख ह्याला परवा रात्री सव्वा तीन वाजताच्या सुमारास आम्ही नरे इथून अरेस्ट केला. त्याला अरेस्ट केली असता त्याची अंगझडती घेतली असता त्याच्यामध्ये एन डी पी एसचा पण काही कंटेंट हा आढळून आला आणि त्यामध्ये त्याला आणि त्याचा एक जोडीदार तेजस पूनमचंद डांगी या दोघांना पण अरेस्ट केलेला आहे आणि त्याचा आज आता त्याला मोकाच्या गुन्ह्यामध्ये हस्तांतरित करून आम्ही पुढचा तपास करीत आहोत.
ड्रायव्हर टोळीशी याचा थेट काय संबंध होता?
अ, ह्यामध्ये आम्ही आपल्यासोबत जो जी प्रेस नोट शेअर केलेली आहे त्यामध्ये हा घायवळचा जुना जोडीदार आहे. पन्नास ऑब्लिक दोन हजार एकवीस ह्या गुन्ह्यामध्ये सुद्धा मोकामध्ये निलेश घायवळ सोबत को अक्युज्ड होता, सह आरोपी होता आणि आता जो दोनशे पन्नास ऑब्लिक दोन हजार पंचवीस ज्या गुन्ह्याचा क्राईम ब्रांच तपास करत आहे त्यामध्ये सुद्धा हा त्याचा जोडीदार आहे, त्याचा नंबरकारी आहे.
अंगझडतीमध्ये नेमकं आणखी काय काय सापडले सर?
ह्याच्यामध्ये त्याच्याकडे हा सात आठशे अठ्याहत्तर ग्राम गांजा एवढाच मिळून आलेला आहे. त्या अनुषंगाने आम्ही एनडीपीएसचा गुन्हा नोंदवलेला आहे.
सचिन घायवळला शोधण्यासाठी सर काय पथकं तुम्ही रवाना केली, नेमकं काय झालं? इतके दिवस झालं सापडत का नाही?
आपल्या सगळ्यांना मी सांगू इच्छितो की दहा ऑक्टोबरला हा गुन्हा आमच्याकडे हस्तांतरित झाला आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही विविध टीम्स बनवून याच्यातले जे जे आरोपी अरेस्ट करायचे आहे त्या सगळ्यांचा शोध चालू आहे. पुढच्या काही दिवसांमध्ये परत आम्ही अटक आरोपीबद्दल आपल्याला अपडेट देऊ.
निलेश घायवळ प्रकरणात काय करताय? निलेश घायवळ आणण्यासाठी काय केलं जातंय?
नाही, त्याच्यासाठी जे जे करणं लिगली जे जे करणं शक्य आहे त्याचे सगळे पावलं आम्ही उचलत आहोत.
पण किती दिवस लागणार काय? किती दिवस लागणार काय आणणार? नव्वद दिवस झाले.
मला आत्ता तर सांगता येणार नाही. मी जसं आपल्याला सांगितलं की सहा दिवसापूर्वीच हा तपास क्राईम ब्रांचकडे आलाय आणि त्या अनुषंगानं पहिली अरेस्ट ही आम्ही एक्झिक्यूट केलेली आहे. इतरही अरेस्ट नक्कीच होते.
यांचा काय संबंध आहे त्यांच्याशी? यांचा त्यांच्याशी काय संबंध आहे का ते? त्या गुन्ह्याशी त्यांचा त्या गुन्ह्याशी संबंध आहे का ते?
हा त्या गुन्ह्यातला पण आरोपी आहे.
कुठल्या?
मुख्य गुन्हा.
मोका.
मुख्य मुख्य गुन्ह्यातला आरोपी आहे, मोकातला आरोपी आहे.
सर, पण पहिल्या एफ I R मध्ये जे कोथरूड पोलीस स्टेशन मध्ये पहिल्या दिवशी एफ I R झाली होती ना, त्यावेळेस याचं नाव नव्हतं ना?
हा नंतर निष्पन्न करून त्याच्यातला हा आरोपी आहे. हा त्या टोळीतलाच मेंबर आहे.
सर, जसं निलेश घायवळचा अ, जे आहे ते परदेशात आहे तेवढी अपडेट आहे. सचिन घायवळचं काही अपडेट आहे का? महाराष्ट्रात आहे, महाराष्ट्राच्या बाहेर आहे, परदेशात आहे, याचं काही माहिती?
तुम्हाला मला वाटतं त्यांनी उत्तर ऑलरेडी दिलेलं आहे आणि आम्ही अपडेट देण्यापेक्षा काहीतरी ठोस कारवाई करू आणि मग आपल्या सगळ्यांची ती शेअर सुद्धा करू.
निले- निलेश घायवळला भारतात आणण्यासाठी नेमकी आतापर्यंत काय काय प- कायदेशीर प्रक्रिया केली गेली?
यामध्ये निलेश घायवळच्या पासपोर्ट रद्द करण्यासाठीची एक प्रक्रिया सुरू आहे. त्यासोबतच इंटरपोलचं ब्लू कॉर्नर नोटीस इश्यू करण्यात आलेलं आहे. या दोन सकारात्मक आणि ठोस अशा स्वरूपातल्या ऍक्शन्स पुणे पोलिसांनी घेतलेल्या आहेत. Okay, thank you.
तर याच्यावरती त्या घायवळवरती आणखी काय गुन्हे दाखल होण्याची शक्यता आहे का?
काही तक्रार
आतापर्यंत किती गुन्हे दाखल आहेत आणि आणखी काय गुन्हे दाखल होऊ शकतात का?
सर, एकूण घायवळवर किती गुन्हे दाखल झाले?
नाही, आपण एक गोष्ट लक्षात घ्या की कुठल्याही आरोपीवर गुन्हा दाखल करायचा असेल तर त्यासाठी तक्रारदार लागतो. ह्या प्रेस कॉन्फरन्सच्या निमित्तानं माझं नागरिकांना आवाहन आहे की जर कोणावर अन्याय झाला असेल, काही चुकीचं काम ह्या टोळीतल्या लोकांनी त्यांच्यासोबत जर केलं असेल तर त्यांनी पुढे यावं आणि पोलिसांकडे फिर्याद द्यावी, जेणेकरून आमच्यावर आम्हाला त्यांच्यावर गुन्हे दाखल करता येतील.
सर, हे घाय- हे घायवळ टोळीबद्दल झालं. आंदेकर टोळीचा पण तपास आता गुन्हे शाखेकडे आहे. दहा पेक्षा अधिक गुन्हे काल देखील उत्तमनगर पोलीस स्टेशनला गुन्हे. त्या प्रकरणी काय अपडेट आहे? आतापर्यंत काय काय कारवाई केली आंदेकर टोळीवर?
यामध्ये पण एक काही फ्लॅट्स बळकवण्याच्या अनुषंगाने उत्तमनगरने एक गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्याच्यामध्ये पण आंदेकर टोळीशी संबंधित जी व्यक्ती आहे ते अरेस्ट होतील आता. Okay, thank you.
Hindi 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 sir Hindi.